किंवा स्थानिक शेतकऱ्यांना आवाहन करत आहोत की आपणाला जर या शाश्वत विकासाचे आणि प्रगतीचे जर साक्षीदार व्हायचं असेल तर या आम्ही अशा सर्वांचं स्वागत करत आहोत. A B C D future अशा आशयाने आजचं थंबनेल आहे. आताच सांगितलं मी, ए म्हणजे काय, बी म्हणजे काय, सी म्हणजे काय आणि डी म्हणजे काय. तर मित्रांनो, आपण पाहतो की ज्यावेळेस आपण अशा प्रकल्पांबद्दल वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांवरती ऐकतो आणि ज्यावेळेस आज करू उद्या करू बघू कोण येतंय का, भेटतंय का नाही का, जाऊ, तर या पार्श्वभूमीवरती आपण तिथं गुंतवणूक करण्यापासून परावृत्त राहतो आणि परत पुढं जाऊन पाहिलं तर मग आपल्याला पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काही राहत नाही. आणि राहिली गोष्ट, हे झालं गुंतवणूकदारांच्या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे प्रकल्पाच्या लाभार्थी किंवा बाधित द्रुतगती महामार्ग असतील किंवा औद्योगिक वसाहती असतील, याच्या शेजारचे लोक देखील की संधीची किंवा काय म्हणतो त्याला आपण की अशा ऑपॉर्च्युनिटी आणि संधी एकच झालं तर वाट पाहत असतात की कोणतरी येईल आणि काहीतरी वेगळं घडवून आणू. तर अशा सर्वांसाठी हा म्युच्युअल म्हणजे संगनमताने एक पर्याय आपण महाराष्ट्रासमोर घेऊन येत आहोत. तर या आणि महाराष्ट्राच्या या पायाभूत प्रकल्पांचे साक्षीदार व्हा, जेणेकरून येणाऱ्या पिढ्या निश्चितच तुमच्या या योगदानाबद्दल तुम्हाला कायम लक्षात ठेवतील. हातावर हात धरून बसून काही होणार नाही आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. भविष्यात जे तीन हजार किलोमीटरचे एक्सप्रेसवे जे की वर्तमान काही प्रगतीपथावर आहेत, पूर्णत्वाकडे चाललेले आहेत, काही जमीन अधिग्रहणाच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती आहेत आणि काही घोषणा झालेल्या आहेत, भविष्यात होणे अभिप्रेत आहे. तर अशा अंदाजे तीन हजार किलोमीटरच्या मार्गिकांच्या पार्श्वभूमीवरती दर तीस किलोमीटरवरती एक या आशयाने शंभर एक चौफुले आणि त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही पाहणार आहात की दोन एकशे जागतिक दर्जाच्या सुखसुविधा तुम्हाला सदरील मार्गिकांवरती असणार आहेत. पण लगोलग आपण खाजगी क्षेत्रात पुढाकार घेऊन ए बी सी डीच्या आशयाने उर्वरित अशा सर्व जमिनींना चार टप्प्यामध्ये विकसनासाठी घेणार आहोत. जसं की ए बी सी डीमध्ये सांगितलं, एमध्ये कमर्शियल, बीमध्ये ॲग्रो बेस कमर्शियल, सीमध्ये एक्सपोर्ट क्वालिटी फार्मिंग अँड डीमध्ये टुरिझम. तर हा बेसिक आपला फंडामेंटल कॉन्सेप्ट असेल, जो की येणाऱ्या महाराष्ट्राच्या भविष्याची दशा बदलून दिशादर्शक ठरणार आहे. तर या महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये हातभार लावा आणि ह्या पथदर्शी प्रकल्पाचे भागीदार व्हा. मग गुंतवणूकदार म्हणून किंवा जमीन मालक म्हणून दोन पर्याय तुमच्यासमोर आहेत. काय कोण कमेंट का करत नाही काहीच? लाईफस्टार ओपी म्हणतायत नमस्कार साहेब. के डी ट्रेडिंग मिलियागस म्हणतात सर नमस्ते. लाईफस्टार ओपी म्हणतात साहेब टाईप का बदलला लाईव्हचं? मित्रांनो, आपण जमीन मालक असाल.